कोण? गंगाराम. बस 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 बस. ए रिषभ, अरे आउट झालाय तू, इकडे बस ना, पाय सोडला तू. कोण आलं 1 नंबर? सार्थक. 2 नंबर आर्यन. 3 नंबर कोण आलं? चला, कोण आलं? आयुष आला का? चला इथे या. 1 नंबर सार्थक, 2 नंबर आर्यन, 3 नंबर आयुष, 4 नंबर रुस्तम, 5 नंबर यश. यांच्यासाठी जोरात फॅन्टॅस्टिक टाळी वाजवायची. फॅन्टॅस्टिक, फॅन्टॅस्टिक. चला आता मुलींचा टर्न. मुली आता चला. हा, नंतर मुलांचा. ओय हॅलो, चल मागे, अजून रेडी स्टडी नाही बोललं. नो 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 नो, नाही, मुलांनी नाही बोलायचं, मुलं खूप गोंधळ करतात. पायरेषेच्या मागे, पायरेषेच्या मागे, पायरेषेच्या मागे. रेडी आहेत का तुम्ही? मध्ये काय करताय मध्ये? चला चला मागे. थांबा, मी सांगेल तेव्हा, लगेच नाही. मुली रेडी आहेत ना? पाय जर सुटला, हातातून पाय सुटला तर लगेच तिथे बसून घ्यायचे, हा, धावायचं नाही मध्ये, कळलं का? बघू आता कोण करते पूर्ण राऊंड. थांबा निशा, तुला आउट देणार मी, तू सारखी मध्ये मध्ये पुढे पुढे येते. ए ऐका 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 मुलींनी, ए ऐका ना, मुलींनी ह्या रेषेपासून मागे जायचंय. हा, रेडी स्टेडी गो. पाय टेकवला, पाय टेकवला.
हा, आता वैष्णवीने काहीतरी चिटिंग केली थोडीशी, बघितली आम्ही. वैष्णवी तिकडे गेली आणि तिथं पाय सोडला आणि पाय बदलला ना, मग आली धावत, बरोबर ना? हा ना, मग परत पाय टिकून लंगडी घेतली का? बरं ठीक आहे. एक नंबर कोण आली इकडे? वैष्णवी आणि शिवन्या दोघी एक नंबर आल्यात, पण वैष्णवीने पाय बदलला होता म्हणून आपण वैष्णवीला 2 नंबर देणार. शिवन्या 1 नंबर, वैष्णवी 2 नंबर. 3 नंबर कोण आलं बरं सांगा? मुलांनी सांगा कोण आलं 3 नंबर? मुलांनी सांगा. नाही, निक्षा 3 नंबर. 4 नंबर कोण आला? आरुषी. 5 नंबर कोण आलं? प्रगती. 6 नंबर कोण आलं? निशा. चला यांच्यासाठी फॅन्टॅस्टिक टाळी वाजवायची. फॅन्टॅस्टिक. आवाजच नाही टाळीचा मला. फॅन्टॅस्टिक, फॅन्टॅस्टिक. चला व्हेरी गुड. आता मुलं मुली मिक्स राहा उभे सगळे. चला on mark, get set, go. पाय सुटेल तिथेच बसायचंय, जिथे सुटेल पाय तिथेच बसायचंय. पाय सुटला तर बसायचंय, बसायचं लगेच. निशा तू पाय सोडला होता. निशा आउट आहे. निशा तू काय झालं? काय झालं? काय झालं ग? हा हे बघा कसे बसले तिकडे, बघा हे बघा. रुस्तम काय झालं रे? थांबा थांबा थांबा. ए ए ए ऐका, 1 नंबर वाली इकडे उभं राहा. चला कोण कोण आले 1 नंबर? हा थांबा थांबा. 2 नंबर वाली इकडे उभे राहा. 2 नंबर कोण कोण आलं? हा 3 नंबर वाले समोर उभे राहा. थांब जरा. 3 नंबर वाले, 4 नंबर वाले इकडे उभे राहा. हा 5 नंबर वाले इकडे उभे राहा. चला 6 नंबर वाले इथं उभे राहा. राहा उभे 6 नंबर वाले.
हा, बसली होती का तू? मग नाही ना, मारले ना राऊंड मारला ना. ए चला आता ते गेले तिकडे बसायला, थकले ते. आता तुम्हीच तुमच्यासाठी फॅन्टॅस्टिक टाळी वाजवायची. चला, फॅन्टॅस्टिक फॅन्टॅस्टिक फॅन्टॅस्टिक. मजा आली? मजा आली का? ते बघा ते वाजवतात. आता गोल राऊंड करा, पण फॅन्टॅस्टिक टाळी वाजू. चला राऊंड करा गोल. बसा इथे. नाही असेच बसा, नका राऊंड करू, असेच बसा. चला हा, मी पवित्रा लगेच नको गोल. मी 3 बोलले. ए मी 3 बोलले की फॅन्टॅस्टिक टाळी वाजवायची. 1 2 3. चला बेल झाली, नाश्ता घ्यायला जा. हा काय धुवायला नाही लावेल? धावायला नाही लावलं काय? हा सर रागवणार आहे त्यांना आता.